नमस्ते, मी प्राध्यापिका Dr Madhavi Kharat आणि मी आता व्हर्जिनियातील एका शाळेच्या ग्राउंडवर आलेली आहे. शाळांना सुट्टी आहे आणि त्याच्यामुळं सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आपल्याला दिसेल की ह्या ज्या ग्राउंडवर लहान मुलांसाठी म्हणून जे ग्रा ग्राउंड आहे आणि ज्या सोयी आहेत त्या किती सुंदर आहेत पहा. मुलांच्या ॲक्टिव्हिटी, मुलांच्या शारीरिक आणि मानसिक गोष्टींचा विचार करून खूप ठिकाणी म्हणजे आपल्याकडे सुद्धा खूप छान प्रायमरीच्या किंवा किंडर गार्डनच्या व्यवस्थित अशा स्कूल आहेत आणि तिथं व्यवस्था असते. पण मला ना यांचं आनंद का होतो की ग्राउंड हे खऱ्या अर्थाने ग्राउंड असतं, म्हणजे ते मुलांसाठीच असतं. म्हणजे खाली जमिनीवर जर तुम्ही पाहाल तर कालच पाऊस येऊन गेला आहे, तो पाऊस मुरला आहे आणि प्लॅस्टिकच्या पद्धतीचं असं आवरण असल्यामुळे ते त्याचा लगेच निचरा पण होतो, कारण वर अशा प्रकारचं काही त्यांनी टाकलेलं असतं की तो निचरा होतो, पाणी शोषून घेतलं जातं आणि ते <clears throat> मुलांना परत खेळायला जागा ती चांगली होते. समोरचे झुले आहेत, त्यांचे रंग रंगीबेरंगी आपण म्हणतो तसे आहेत, फार सुंदर रंग आहे ते. आणि इथे घसरगुंड्या म्हणतो किंवा या ठिकाणी उंची वाढवण्यासाठी मुलांचं चालणं आहे, इथे इथे पण उंच होण्यासाठीच आहे. तसा सगळा सुंदर विलोभनीय असा भाग आहे. ग्राउंड फार मोठं आहे. अमेरिकेमध्ये कुठल्याही स्टेटमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला पब्लिक पार्क जे आहे त्या खूप छान दिसतात, बसण्याची व्यवस्था असते. आता मी सुद्धा समोरच्या त्या डोममध्ये जाऊन बसणार आहे, कारण मी कॉफी आणली आहे मस्त, त्या कॉफीचा मला आस्वाद घ्यायचा आहे. बसण्याची जागा आहे, तुमचे ट वॉशरूम हे वेगवेगळे आहेत आणि अतिशय सुरेख पद्धतीनं ग्राउंड सजलेलं असतं. तर या ग्राउंडचा आनंद असल्यामुळे मुलांना शाळेप्रिय असते. आपण बरेच वेळा असं म्हणतो ना की अमेरिकेत काय मुलं शाळा वगैरे शिकत नाही, तर ते तसं काही नाही बरं का. खूप उत्तम पद्धतीनं त्यांच्या शाळा चालू असतात, ते शिकत असतात आणि त्यांना वेगवेगळे कोर्स घेऊन ते अठराव्या एकोणीसाव्या वर्षीच आपल्या पायावर उभे राहतात. मग त्यातनं ज्यांना रिसर्च, ज्यांना एज्युकेशनच्या फील्डमध्ये काम करायचं ते तिथं करतात. तर असा हा सुंदर परिसर आहे. सकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत आणि मी इथे आता उभी आहे. पुन्हा भेटूया. ग्राउंड आणि हे किती मोठे आहे पहा. <clears throat> शाळेच्या परिसरामध्ये फार मोठ्या पद्धतीनं तुम्हाला पार्किंग दिसेल. पार्किंग असलं की होतं काय की गाड्या भरपूर पार्क होतात आणि शांतपणे सात आठ तास तुमचं काम चालू असतं. दुसरी गोष्ट, पार्किंग फार व्यवस्थित पद्धतीनं असतात, <clears throat> आखून दिलेल्या स्लॉटमध्येच तुम्ही टाकता. तर शाळा जरी बंद असल्या तरी सकाळचा कदाचित क्लरिकल काम करणारे काही लोक आलेले आहेत आणि तिकडे लांब पिवळ्या रंगाच्या दिसतात ते आहे स्कूल बसेस. मी माधवी खरात पुन्हा एक छोटीशी यूट्यूब घेऊन येईल. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या.